येथील वेताळनगर येथील लोकांनी झोपडपट्टी पुनर्वसन झालेलं आहे वेताळनगरचं आणि तिथं 1990 सालापासून बुद्धविहार होतं, तर हे पुनर्वसनच्या नावाखाली तोडण्यात आलं. त्यामुळे इथं गेले 8 दिवसापासून 5 दिवसापासून ते आंदोलन आणि चक्री उपोषण करत आहेत. तर अजूनपर्यंत त्यांच्यापर्यंत कुणी आलेलं नाही आहे, कारण त्यांचं जे उपोषण आहे झोनपे विभागाकडून पुनर्वसनाच्या नावाखाली बांधून देऊ असं त्यांना सांगण्यात आलं होतं. ते काही आज 2013ला ते पुनर्वसन झालेलं आहे. अद्याप 2025 उगवले तरी त्यांना ते बुद्धविहार बांधून काही पुनर्वसनाच्या नावाखाली मिळालं नाही, म्हणून हे उपोषण चालू आहे. तर ज्यांनी इथं उपोषण केलेलं आहे, जे आहेत त्यांच्याकडून आपण संपूर्ण माहिती जाणून घेऊया. काय नक्की झालेलं आहे आणि उपोषण करत आहोत आणि बुद्धविहार बांधून द्यावं म्हणून झोनप विभागाकडून तुम्हाला काय बोलण्यात आलं होतं त्यावेळेस?
त्यावेळेस झोनप विभागाकडून आम्हाला सांगण्यात आलं होतं की हे SRAच्या मार्फत आम्ही पुनर्वसन प्रकल्प राबवत आहोत, तर आम्हाला हे या ठिकाणची जागा हवी आहे बुद्धविहाराची. तर आम्ही विरोध केला होता त्यावेळेस, परंतु ते म्हणले विरोध नका करू की आम्ही भव्य दिव्य असं बुद्धविहार या ठिकाणी आम्ही बांधून देऊ, पण ते त्यांनी काही त्या शब्दाचं पालन नाही केलं. आत्तापर्यंत आम्हाला त्रिशरण, पंचशील, बुद्धपूजा हे सगळं आम्हाला रस्त्यावरच घ्यावं लागते, म्हणून आम्ही त्या ठिकाणी त्यांना या ठिकाणी आवाहन केलं होतं की आम्ही इथं आंदोलन घेतो आहे आणि आम्हाला बुद्धविहार बांधून देण्याच्या बाबतीत आम्ही या ठिकाणी आम्ही आंदोलन करत आहोत.
चक्रा मारल्या तुम्ही बुद्धविहार अजून झालेलं नाही?
इथं हां, बऱ्याचशा गेल्या मला वाटतं 2015पासून आम्ही पाठपुरावा करतो आहे सातत्याने 2015पासून पाठपुरावा करतो आहे आणि करत असताना आम्हाला सतत सांगण्यात आलं की कामं चालू होणार आहे आणि बुद्धविहार तुमचं हे करून देण्यात येईल वेताळनगरचं.
जे पुनर्वसन झालेलं आहे तिथं घरं वगैरे सगळी संपूर्ण पुनर्वसन करण्यात आलेलं आहे?
हो हो हो, सर्वच तिथं तो प्रकल्प राबवण्यात आला आहे आणि आता ते 2013-14ला तो प्रकल्प पूर्ण झालेला आहे आणि आता ते बुद्धविहार बांधून द्या म्हणलं की ते उडवाउडवीची भाषा.
त्या प्रकल्पामध्ये जे बुद्ध विहार त्यावेळेस ते तोडण्यात आलं 1990चं आणि आता 2013ला ते प्रकल्प संपूर्ण तिथलं करण्यात आलं, पण त्यावेळेस बुद्धविहार तोडल्यानंतर त्याची अशी काही क्रिया वगैरे प्रक्रिया झाली नाही का, किंवा ती प्रकल्पामध्ये तो नव्हता का बुद्धविहार तोडून नवीन बांधावा, त्याचं पुनर्वसन व्हावं म्हणून असं काही कागदोपत्री?
हे कागदोपत्री आहे ना, आम्हाला जे जागेचे आम्हाला जे आता पेपर पाठवत आहेत ते सातत्याने, तर ते सातत्याने आम्हाला जे पेपर पाठवत आहेत तर ते पेपर आम्हाला टॅक्स पावती देत आहेत. तर आमचं म्हणणं आहे की ते बाबा तुम्ही टॅक्स पावती आम्हाला जे देत आहे तुम्ही ते कुठले टॅक्स पावती देत आहे? मग ते प्रॉपर्टी कार्ड आहे ना आमचं, ते आमचं जे टॅक्स पावती बुद्धविहाराची जे टॅक्स पावती देतात जाग्याची, तर ते टॅक्स पावती आम्ही विचारतो की बाबा हे नेमकं आहे कुठं?
बुद्धविहाराचं.
तर ती जागा खाली मोकळी आहे, त्या मोकळ्या जागेवरती आमचा पंचशीलचा झेंडा आहे लावलेला आहे तिथं, आणि त्या ठिकाणी आम्ही कार्यक्रम राबवत आहोत सातत्याने. तर आतापर्यंत आम्हाला पिंपरी चिंचवड प्रशासनाने आम्हाला कुठलीही सुविधा तिथे दिलेली नाही.
जेवढ्या पण पिंपरी चिंचवडच्या झोपडपट्ट्यांमध्ये बुद्धविहार असं पंचशील आहे तर त्यांचे टॅक्स पावती वगैरे आहेत का? का त्याचंच आहे?
हो, नाही नाही, प्रत्येकांच्या आहे ना त्यांच्याकडे हे, त्यांच्याकडे म्हणजे तो प्रकल्प जिथं जिथं राबवला गेला आहे त्या त्या ठिकाणी जे जे बुद्धविहार असतील त्या त्या ठिकाणी त्यांना ते महापालिकेने बांधून दिलेलं आहे. आत्ता परवा शांतीनगरचं काहीतरी त्यांनी बुद्धविहार बांधून दिलेलं आहे असं माझ्या ऐकण्यात आलेलं आहे, पण ते बांधून दिलेलं असं झालेलं आहे ते. आणि मग आमचं बुद्धविहार जे होतं तेच मागतोय आम्ही, आम्ही काही नवीन मागत नाही आहे.
तुम्ही टॅक्स पावती दिलेली आहे का?
हा, टॅक्स पावती आहे आमच्याकडे दिलेली आहे, त्यांना माहिती आहे, तरी देखील त्यांनी बांधून दिलेलं नाही आहे.
तरी देखील त्यांनी बांधून दिले नाही, त्याचं मागचं काय कारण असू शकतं?
आमचं म्हणणं एवढंच आहे की तुम्हाला जर होता असेल बांधा, किंवा नाहीतर आम्हाला परवाना द्या, आम्ही आमच्या पैशाने बांधून घेऊ, आमच्या समाजाकडून एक एक रुपया काढून आम्ही आमच्या समाजाकडून आमचं बुद्धविहार बांधून घेऊ.
बुद्धविहार अजून तरी बांधण्यात आलेलं नाहीये, पुनर्वसन संपूर्ण तिथं झालेलं आहे आणि यांच्या म्हणण्यानुसार टॅक्स पावतीही आहे, ही देखील सादर करण्यात आलेली आहे. 2013ला त्यांचे 1990 पासून जे 2013 या ज्या कालावधीमध्ये पुनर्वसन झाल्यानंतर आज 2025 आहे, तरी देखील बुद्धविहार हा प्रकल्पात येतो किंवा नाही, जर येत असेल तर काय कारण आहे की ते त्यांनी ते तडीच नेलेलं नाहीये?
आत्ता तर त्यांनी टेक्निकल इश्यू सांगितले आहेत, बट जर तुम्ही बघितलं असेल सर, एक 2 मिनटं, आमचे राष्ट्रीय उपाध्यक्ष आहेत इथं वंचित सर्वजित बनसोडे सर, तर त्याच्या आधी इथं त्यांनी एक नोटीस दिली होती 2008ला. त्या नोटीसमध्ये क्लिअर कट मेन्शन आहे C35 म्हणून. ओके, 2008ची नोटीस आहे, तर तुम्ही बघू शकाल तिथे लिहिलं आहे की बाबा वेताळनगर झोपडपट्टीचे पुनर्वसन कामकाजासाठी आपल्या झोपडीची जागा रिकामी करून घेणे व आपणा संक्रमण शिबिरातील पत्रा शेड स्थलांतर करणे आहे. तर त्याच्यासाठी त्यांनी 265 क्रमांकाचं शेड क्रमांक हे तात्पुरतं निवासी म्हणून पण ॲलोकेट केलं होतं. प्लस त्या जागी तुम्ही जर दुसरा कुठला वापर केला तर तो तुमच्याकडनं काढून घेण्यात येईल, हे सुद्धा मेन्शन केलं. हे सगळं मेन्शन करून त्यांनी तिथं काय केलं आहे की श्री श्रीमती अध्यक्ष बुद्धविहार झोपडपट्टी क्रमांक C35 Vetalnagar Chinchwad, तर त्याच नावाने 2013 आणि 23पर्यंत हे लोकं टॅक्स पावत्या पाठवत आहेत. आणि त्याचं लिहिलेलं आहे बघा, झोपडपट्टी धारकाचं नाव बुद्धविहार मंदिर.
आता विषय असा आहे की प्रकल्प त्यांनी राबवला 2013ला, तिथं जैनरूमच्या बिल्डिंग्स तयार झाल्या, तिथं लोक त्यांनी आपले आपले पोझिशन घेतले, राहत आहेत तिथं गुन्हेगोविंदाने. पण ज्यावेळेस आमच्या धार्मिक गोष्टीचं बाब येतो आहे त्यावेळेस त्यांना फक्त अडचण येते. म्हणजे बुद्धविहार आम्ही फक्त काय रोडवरच पंचशील त्रिशरण घ्यावं का यांचा मानस आहे का? आणि तुम्ही बघितलं असेल की कुठली मागणी जी लिगल आहे तीच मागणी आहे ना, असं नाही की आम्ही अतिक्रमण जागेवरती मागतोय काय. 2008पासून तिथं ह्या सगळ्या ॲक्टिव्हिटीज चालत आहेत धम्माच्या आणि सगळ्या पूर्ण लिगल चालत असताना देखील प्रॉब्लेम काय, जर नंतर एकदा सगळं मी तेच म्हणतोय बघा, नकाशात असो नसो हा त्यांच्याकडे पार्ट आहे, पण आपल्याकडे ते ॲज अ काय देत आहेत, तुम्ही टॅक्स पावती कधी देता आम्हाला?
नकाशात आहे का बुद्धविहार ऑलरेडी?
जेव्हा तुमची मालकी हक्क असेल. तुम्ही मेन्शन कधी करता झोपडपट्टी धारकाचे नाव, ऑब्लिक पत्ता, बुद्ध मंदिर, आणि तुम्ही इथं सगळं क्लिअर कट मेन्शन करून देताय म्हणजे काय की तुमचा त्याच्यावरती अधिकार आहे म्हणूनच देत आहेत ना. असं नाही की आज आम्ही उठलं 2023ला तिथे गेलो आणि आम्हाला बुद्धविहार बांधून द्या, तर नाही. तर इथं सगळं जर मेन्शन केलं असेल तर एवढे वर्ष हे प्रशासन झोपी होतं का? आणि राहिली गोष्ट, आज आमच्या ॲक्टिव्हिटीज तिथं चालत आहेत सगळ्या, आणि जर आज आमचे समाज बांधव स्वतःवरनं पैसे काढून एक एक दोन दोन जे काय असेल धम्मदानातनं ते तिथं बुद्धविहार बांधू इच्छित आहेत, तर हे काही समाजकंटकातनं काही तिथं मी म्हणत नाही की कुठली बाबा समाजविरोध करते की काय, पण काय माहिती की या प्रशासनाला आम्हाला फक्त झुंजच खेळवायची आहे का फक्त, की आम्हाला रोडवर बसून आंदोलन हे करूनच आमच्या पिढ्या बरबाद करायच्या आहेत का? का आमच्या लोकांना फक्त रोडवर आणून त्यांचे काम धंदे त्यांचे रोजगार बुडवून त्यांनी हीच कामं करावी हा त्यांचा उद्देश आहे का? तुम्ही आपले मस्त पगारी काय एसीत बसून तिथं आम्हाला बोलवा आणि लेटर द्या, आज लेटर दिले की उद्या मिटिंग लावतो. अरे मिटिंग लावतोच कशाला तू? तिथं मेन्शनच आहे ना, फक्त तू आधी आम्हाला दे, तुम्हाला बांधून द्यायची तुमच्या अवकात नसेल आमच्या आम्ही बांधू, तुम्ही आम्हाला परवानगी द्या. आता पोलीस प्रशासनाकडे आमच्यातले काही समाज बांधव गेले होते, तर पोलीस प्रशासन म्हणलं आहे की तुम्ही बांधकाम परवाना आणा. आता बांधकाम परवाना पोलिसांचा अर्थार्थी काही संबंध नसताना देखील पोलीस प्रशासनाने अडवून धरलं तिथं, कोणाच्या सांगण्यावरनं या कोणाच्या बोलण्यावरनं हे माहीत नाही. पण गेली 2008, 8 2 16 24 म्हणजे कमीत कमी 17, 18, 20 वर्ष झाली तिथं जर पत्राच्या शेडमध्ये बुद्धविहार असेल आणि त्याचं जर आता नूतनीकरण करून जर एक भक्कम असं जर तिथं विहार बनत असेल तर तुमच्या पोटात का दुखतंय? बांधू द्यात. सरकारी निधीतनं तुम्हाला देणं होत नसेल तर आम्ही आमच्या पैशातनं बांधू, लिगल परवाना द्या, कारण आमच्याकडे लिगल डॉक्युमेंट्स आहेत. एवढीच आमची नम्रपणे विनंती आहे. आज आमचे राज्याचे उपाध्यक्ष सर्वजित बनसोडे सर आलेत, आम्ही त्यांच्या नेतृत्वात जर हे लवकर उद्या त्यांनी सोक्षमोक्ष लावला नाही तर याचं खूप तीव्र स्वरूपात आंदोलन होईल आणि याचे परिणाम इथल्या आयुक्ताला, उपायुक्ताला स्पेशली सांगतोय मी नाव घेऊन निंदुलकर ज्यांची सही आहे याच्यावरती, त्यांना याचे परिणाम भोगावे लागतील. नाही झालं तर आम्ही SC ST आयोगाकडे याचा तक्रार करू, कारण आमचे सगळे डॉक्युमेंट्स लिगल असून देखील तुम्ही हे करत नसेल तर तुमच्या सगळ्यांवरती आम्ही ॲट्रॉसिटी दाखल करू, कारण हा एक प्रकारचा जातीवादच आहे, एक प्रकारचा जातीवादच दिसून येतं आहे. आमचे डॉक्युमेंट्स आहेत, आमच्या सगळ्या ॲक्टिव्हिटीज सगळं लिगल होत असताना तुम्ही का नाही उभारू देत? त्याच्या मागतली मानसिकता काय ही सिद्ध होते. आणि तुम्हाला जर हेच गोष्ट करायची असेल तर वेट अँड वॉच, उद्या बघा तुम्ही काय होतं ते. Thank you.
तर साहेब, जसं साहेब म्हणले त्याप्रमाणे खरंच जातीभेद होतोय का?
आपल्या सर्वांना माहिती आहे की पिंपरी चिंचवडमध्ये भूखंडाचं श्रीखंड खाणाऱ्या प्रचंड मोठ्या बिल्डरांच्या टोळ्या टपून बसलेल्या आहेत. या सगळ्या जमिनीवर लिटिगेशन निर्माण करून ही एक प्रकारे मोकळी असलेली जागा आहे, ज्या जागेवर कोणतंही कन्स्ट्रक्शन नसल्यामुळे, जसं आत्ताच या प्रकरणामध्ये ज्यांनी गेल्या 4-5 दिवसापासून पाठपुरावा करत आहेत ते आमचे मनोज गरबडेजी असतील, राजेंद्र साळवेजी असतील आणि स्वतः कांबळेजी जे इथं उपोषणाला बसले आहेत, मी त्यांचं अभिनंदन करेल या सगळ्या प्रकरणामध्ये. आता आपल्या सगळ्यांना एक गोष्ट लक्षात आली असेल की या शहरामध्ये मी हजारो अनधिकृत high profile malls, hotels, buildings त्या प्रशासनाला उद्या आम्ही दाखवणार आहेत. मध्यंतरी प्रशासनाने पुनावळेपासून रावेतपासून वाकडपर्यंत अनेक शेकडो बिल्डिंग अनधिकृत पाडण्याचा एक ड्रामा आम्ही पाहिलेला आहे. कारण परत त्या जागेवर त्याच टोलेजंग पद्धतीनं परत त्या बिल्डिंग उभ्या झालेल्या आहेत. त्यामुळे प्रश्न या शहरामध्ये जवळपास हे अर्ध शहर अनधिकृत आहे. त्यामुळे अनधिकृत बांधकामाच्या शेकडो इथं बिल्डिंग उभ्या असताना, रहिवासी असताना किंवा व्यावसायिक बिल्डिंग उभ्या असताना, अशा परिस्थितीमध्ये आपल्याला सुप्रीम कोर्टाच्या गाईडलाईन माहीत आहेत. या सगळ्या गाईडलाईनप्रमाणे जवळपास ही जागा इथली शेड्यूल कास्टमधली जी धर्मांतरित बौद्ध समाजातली व्यक्ती माणसं आहेत, ही गेल्या तिथं जवळपास 15 वर्षापासून या जागेवर बौद्ध धम्माच्या प्रचार प्रसाराशी निगडीत वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज तिथं करत असल्याचे सगळे पुरावे उपलब्ध आहेत. कुठलंही डॉक्युमेंट्स आमच्या विरोधातलं नाही आहे. आमचा ताबा असल्याचं, तिथली जवळपास सगळी जमीन आमच्या जवळपास ताब्यात असल्याचे पुरावे असताना तुमच्याकडं कुणी तक्रार केली आहे का? याची लिटिगेशन काही आहे का की ही जागा आमची नाही आमची आहे? ही जागा आहे कुणाची? ही माझ्या माहितीप्रमाणे महानगरपालिकेची जागा आहे. मग या जागेवर दुसरा कुठल्या व्यक्तीचा दावा नाही आहे. तुमच्याकडं कोणी तक्रार केली आहे का? मग जर तुमच्याकडे तक्रार केली नसेल तर मग सुमोटो पद्धतीनं स्वतःहून महानगरपालिका इतकी महानगरपालिका आमची सतर्क आहे का? या शहरामध्ये मी शेकडो हिंदू धर्माला मानणाऱ्या मंदिरांचे, अनधिकृत मंदिरांची उद्या मी लिस्ट महानगरपालिकेला आणून देतो आणि त्याच्यावर जर कुणी ऑब्जेक्शन घेतलं तर महानगरपालिका त्याबद्दल काय भूमिका घेईल? फक्त हिंदू धर्मीयच नाही, इतर मुस्लिम असतील, हिंदू असतील, अनेक धर्माचे अनेकांचे श्रद्धास्थान असणारे वेगवेगळे त्यांचे स्मारक या शहरामध्ये अनेक ठिकाणी उभे आहेत. या ठिकाणी कसलाही वाद नाही आहे. हा निव्वळ इथल्या लोकांना विनाकारण प्रशासकीय क्लरिकल माध्यमातून त्रास देण्याचा हा धंदा आहे, जो पूर्णतः आत्ताच उल्लेख केल्याप्रमाणे what is the violation of atrocity? Atrocity म्हणजे काही फक्त एखाद्याला सार्वजनिक शिवी देणं म्हणजे व्हायलेशन नाही आहे. ॲट्रोसिटी म्हणजे शेड्यूल कास्टमधल्या माणसांच्या सोबत हा जो अधिकृत व्यवहार आहे, या अधिकृत व्यवहारामध्ये टांग अडवणं it is also the violation of atrocity.
त्यामुळे ॲट्रॉसिटीच्या सेक्शन 3(1) जो वेगवेगळे पार्ट्स आहेत त्याच्यामध्ये हे ॲट्रॉसिटीचं व्हायलेशन आहे याचा अंदाजा कदाचित आयुक्त साहेबांना आणि या डिपार्टमेंटचे जे अधिकारी आहेत त्या अधिकाऱ्यांना याचा अंदाजा नाही आहे. आमची आपल्याला विनंती असणार आहे की तिथल्या गुंड लोकांच्या दबावाला बळी पडून तुम्ही याच्यामध्ये काही वेगळ्या प्रकारचं प्रयत्न करत असाल किंवा माझ्यासारख्या माणसाला हे माहिती आहे की या शहरामध्ये ही जवळपास 5 गुंठे जागा आहे आणि आज पिंपरी चिंचवड शहरामध्ये 1 गुंठ्याचा बाजार भाव किती आहे ते आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आणि वेताळनगर हे चिंचवड म्हणजे पिंपरी चिंचवड शहरातलं मध्यवर्ती ठिकाण आहे. त्यामुळं आम्हाला पूर्णपणे याची खात्री आहे की या माध्यमातून इथले भूखंडाचं श्रीखंड खाणारे जे गुंटामंत्री आहेत, इथली ब्लॅक बिल्डर लॉबी आहे, त्या बिल्डर लॉबीच्या माध्यमातून या जागेवर लिटिगेशन उभं करून ती जागा पडत ठेवायची आणि एका विशिष्ट टप्प्यानंतर त्या जागेवर काही ताबा मारायचा, असा काही प्रकार चालू आहे का याची तपासणी आमची उद्या परवा होईल. मी स्पष्टपणे सांगतोय, वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आदरणीय नेते बाळासाहेब आंबेडकरांच्या माध्यमातून की या अशा प्रकारच्या चुकीच्या प्रक्रिया आपण थांबवा आणि जे कुटुंब, जी माणसं इथं बुद्धविहार बांधणीसाठी तो कोण आहे आडवा येणारी, कोण आहेत तुम्ही? जर अनधिकृत बांधकाम विभागाचे प्रशासकीय अधिकारी येऊन आम्हाला जाब विचारत असतील तर कदाचित आम्ही त्यांच्या जाबाला उत्तर देऊ, पण कागदोपत्री देऊ. ही माणसं कोण आहेत? तुमच्या काय बापाची जागा आहे ती? कोण आहेत तुम्ही? काय मालक आहेत का लिटिगेशनवर तुमचा ताबा आहे? त्यामुळं याच्या पाठीमागं जे कुणी याला आडवा आडवी करत आहेत त्यांनाही माझा इशारा आहे की विनाकारण कायदा हातात घेऊ नका. कायद्यानुसार डॉक्युमेंट्सच्या आधारावर ही जमीन इथल्या बौद्ध धर्मीय लोकांनी बुद्ध विहारासाठी बांधकामाचं जे मला वाटतं जे SRA का JNRMच्या माध्यमातून जे बांधकाम होतं, ही जागा बुद्ध विहारासाठी राखीव ठेवल्या गेलेली आहे समाजकार्याच्या कामासाठी, कल्चरल सांस्कृतिक कामासाठी. त्यामुळं विरोध करणाऱ्या लोकांनी हा विरोध जो चालवलेला आहे तो कुठल्या तरी स्थानिक मुद्द्यांवर असेल तर कदाचित तो लवकर संपेल, पण या विरोधाच्या पाठीमागं भूखंडाचं श्रीखंड खाण्याचा जो हेतू असेल, कारण 5-6 गुंठे एक जमिनीचा जो बाजारभाव आहे तो करोडोमध्ये आहे. त्यामुळं कदाचित हे भिजत ठेवण्याच्या पाठीमागं काही जर तुमचा भूखंड श्रीखंडाचा जो प्रकार असेल तर तो, आणि त्याला अधिकारी विनाकारण कशासाठी अधिकाऱ्यांनी अडवलेला आहे?
जर या जमिनीचं कुठलंही डॉक्युमेंट्स आमच्या विरोधातलं नाही आहे, निव्वळ छोट्या छोट्या लहान लहान गोष्टीसाठी तुम्ही ही जागा अडवून ठेवण्याचं काय कारण आहे? म्हणून या ज्या काही आमच्याकडच्या लीगल बाबी आहेत त्या परिपूर्ण आहेत. संबंधित अधिकाऱ्यांनी याला गांभीर्यानं घ्यावं, अन्यथा हे प्रकरण आपल्या अंगाशी येईल. जर तुम्हाला माहिती नसेल तर उद्या तुमच्या आयुक्ताला आणि अधिकाऱ्यांना मी ॲट्रॉसिटीचा ॲक्ट तुम्हाला मी भेट देतो आणि तुम्हाला काय ॲट्रॉसिटी असते, ॲट्रॉसिटीचा तुम्हाला अंदाजा नाही. त्यामुळं हे शेड्यूल कास्टच्या कुटुंबातल्या लोकांच्या जमिनीमध्ये अशा प्रकारे इल्लीगल त्यांना त्रास देणे, मेंटल फिजिकल त्यांना छळ करणे, मी अधिकाऱ्यांना हे स्पेशली बोलतो आहे की आपण विनाकारण याला टाळाटाळ करण्याच्या प्रक्रियेमध्ये पडू नका, अन्यथा आम्हाला जे कायद्यामध्ये तरतूद आहे त्यात कायद्याच्या तरतुदीनुसार आम्हाला पुढची ॲक्शन करायला अधिकाऱ्यांनी भाग पाडू नये, एवढंच या निमित्तानं सांगेल. मला खात्री आहे, मी सगळे डॉक्युमेंट्स वाचल्यानंतर मला वाटतं की याच्यामध्ये फारसा कोणताही लिटिगेशन नाही आहे. विनाकारण महानगरपालिकेने गरीब लोकांना ताटकळत ठेवायचं. अरे इथले आमदार, खासदार, नगरसेवकांनी किती जमिनीवर ताबे मारलेले आहेत, किती लिटिगेशन चालू आहेत, कोणते तुम्ही त्यांचे बांधकाम पाडणार आहेत? त्यामुळं त्यांनी या सगळ्या अनधिकृत बांधकामावर बुलडोजर चालवावं. आम्ही सुद्धा आमचा परवाना घेतल्याशिवाय बांधकाम करणार नाही. अख्खं शहर तुमचं अनधिकृत आहे आणि तुम्ही जर इथल्या बौद्ध धम्माला मानणाऱ्या लोकांना जर तुम्ही असले फडतूस कारणं दाखवून तुम्ही अनधिकृतचा आणि बांधकाम परवाने आणा म्हणून जर अडचणीत आणत असाल तर हे आम्ही चालू देणार नाही. अन्यथा मी उद्या आयुक्ताला आणि अनधिकृत बांधकाम विभागाला या शहरातल्या सगळ्या अनधिकृत बांधकामांची यादी मी देतो आणि तुम्ही याच्यावर बुलडोजर चालवणार का त्याची पण आम्हाला मग तुम्हाला बघायचं आहे की तुम्ही चालवता का, चालवा सगळीकडंच. अशा प्रकारचा भंपकपणा आपण तत्काळ थांबवा. ह्या प्रकरणामध्ये काही नाही आहे. आपण सगळ्यांनी या प्रकरणामध्ये जे काही त्रुटी असतील ते आम्ही भरून काढायला तयार आहेत. जे काही तुमची फीस असेल, काही डॉक्युमेंटरी आणखी एखाद दुसरं तुम्हाला वाटत असेल की हे फिलफुल केलं पाहिजे ते करता येईल, पण तिथं बांधकाम करण्यासाठी जर समाज विघातक लोक येऊन तिथं आमचं बांधकाम अडवत असतील तर कोण आहे ती माणसं, काय संबंध आहे यांचा? महापालिकेच्या विभागाने येऊन आमच्या बांधकामाच्या तिथं जर काही अडवणूक केली तर कदाचित आम्ही त्याला एक लीगल प्रोसेस म्हणून बघू. ही माणसं कोण आहेत आणि ही जर माणसं आडवं येत असतील तर पोलीस प्रशासनालाही उद्या ज्या आम्हाला भाषेत त्यांच्याशी बोलायचं ते आम्ही उद्या बोलू.
तर नक्कीच चिंचवडमधील वेताळनगर हे जे आहे, इथं पुनर्व्हसनच्या नावाखाली 1990 सालीचे बुद्धविहार जे तोडण्यात आलं आणि तरी 2013ला वेताळनगरचं पुनर्वसन झालं आणि त्या संबंधित अधिकारी जे होते त्यांनी आत्ता सध्या तरी आत्तापर्यंत काही बुद्धविहार बांधून दिलं नाही. त्यामुळे हे जे आंबेडकरी आणि वंचित जे आहेत तर ते नक्कीच त्यांनी गंभीर आरोप जातीवादेपासून तर ॲट्रॉसिटीपर्यंत गंभीर आरोप लावत त्यांनी गुन्हा दाखल करण्याचं आव्हान देखील केलेलं आहे. आणि तसेच या संदर्भात जर यांनी बांधून दिलं नाही तर नक्कीच मोठं आंदोलन उभं राहील हे देखील यांनी बोललेलं आहे.